श्रीमती रेखा प्रमोद कापसे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी पुणे येथील श्रीमती रेखा प्रमोद कापसे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिले. यावेळी रेखा कापसे यांनी Police of India News शी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी रेखा कापसे, जिसार क्रांती प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक तथा अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे तसेच महिला राज्य अध्यक्षा सौ रजनीताई शिंदे. इचलकरंजी या ठिकाणी पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात माझ्या कार्याची दखल घेत या पुरस्कारासाठी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल असोसिएशनचे मी खूप खूप आभार मानते. जय भीम.